नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे विंगला श्री हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनची बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या विंग मैदानामध्ये सेमी क्रमांक सहामध्ये दोन गाड्यांमध्ये डोळ्यांची पारणे फेडणारी लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर व रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरने सुंदररित्या अंतिम क्षणाला तोंडावरती निकाल घेत गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. मित्रांनो, आज ज्याप्रमाणे राहुलभाई पाटील यांच्या मथुरच्या व रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरच्या गाडीला स्पीड पाहायला मिळत आहे, ते पाहता गाडी नक्कीच फायनल देखील धुमाकूळ घालणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आज खूप दिवसांनी राहुलभाई पाटील यांच्या मथुरचा आपल्याला कमबॅक पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, आज मथुरप्रेमी खूपच आनंदी असतील यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.